2019च्या त्या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी पावसातलं ते भाषण केलं आणि साताऱ्यातला निकाल फिरवला होता. अशी वेळ त्यांना कधी बारामतीमध्ये मात्र आली नव्हती. बारामतीमध्ये मात्र नुसता हात दाखवून निघून गेले तरी बारामतीची सीट पक्की असायची, मग ती आमदारकी असो की खासदारकी. मात्र आता मात्र बारामतीतलं राजकारणच बदललेलं आहे, वारेच फिरलेले आहेत. सासूचे 4 दिवस संपले, आता सुनेचे 4 दिवस येऊ द्या असं विधान अजित पवारांनी केलेलं आहे. त्यामागे हेच राजकारण आहे. काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी बाहेरून आलेले पवार असा उल्लेख सुनेत्रा पवारांबाबतीत केला होता. त्यानंतर आज अजित पवारांनी एक प्रकारे प्रत्युत्तर देत शरद पवारांसमोर सवाल उपस्थित केला आहे. नुसते सासू सासू, मग सुनेनं काय नुसतं बघत बसायचं, असा सवाल अजित पवारांनी थेट शरद पवारांना विचारला आहे.
7 तारखेला तुमच्या पवित्र मताची गरज घड्याळाला आहे, घड्याळाला आहे. तुम्ही आता गार्डी साहेब, तुम्ही पांडुरंगा त्याच्या संदर्भात या सगळ्यांना जरा व्यवस्थित सांगा. काही वडीलधारे जरा जुना काळ आठवत असेल तर त्यांना म्हणून जुना काळ आता थोडा बाजूला ठेवा, आता नवीन काळ बघा. आता सासूचे 4 दिवस संपलेत, आता सुनेचे 4 दिवस येऊ द्या, असं सांगा ना. का काय सासू सासू सासू, सुनेने काय नुसतं बघत बसायचं, बाहेरची बाहेरची बाहेरची. माझ्या कानावर हे अलीकड फिरताना दादाचं काय नाही रे, दादा लय कामाचा माणूस आहे, पण दादाच्या खालची पिल्लावळ लय बेकार आहे. अरे पण त्या पिल्लावळी करता मला का दोष देताय, माझ्या बायकोला का दोष देताय, तिनं काय घोडं मारले? त्याकरता ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत बघू त्या पिल्लावळीचं काय करायचंय. ती पिल्लावळ योग्य वाटत नसेल तर जिल्हा परिषद तालुका पंचायतीला बघू, किंवा इतर ज्या निवडणुका तुमच्या हातात आहेत. काही एवढ्यावर बापूराव संपलं नाही. टोपी टोपी. मित्रांनो, ही भावनिक निवडणूक नाहीये. आता इथं बसलेले, आज मी आलोय, माझ्याही सभेला आले. मी ज्यांच्या समोर आता लढतोय ते लोक आले तर तिथंही सभेला जातात. हे दोन डगरीवर कशा करता? आपल्यात एक पद्धत आहे, कुकू एकाच लावायचं असतं, फार सगळ्यांचं लावायच्या भानगडीमध्ये पडू नका.